नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेतील सगळी कलाकार स्टार ही तगडी आहे, पण या मालिकेतील सिद्धू हे पात्र प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. प्रेक्षकांना सिद्धू हे पात्र प्रचंड प्रमाणात आवडत आहे. सिद्धू हे पात्र प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. सिद्धू हा हिंदी भाषिक असला तरी तो मराठी या भाषेतून उत्तमरित्या अभिनय करत आहे. सिद्धूने आजपर्यंत मालिका, चित्रपट, हिंदी मालिका आणि चित्रपट या तिहेरी माध्यमात काम केलेले आहे. तसेच सिद्धूचे सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात चाहता वर्ग आहे. त्याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी त्याचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. तर चला जाणून घेऊया कोण आहे सिद्धूची खऱ्या आयुष्यातील आई आणि काय आहे संपूर्ण माहिती. सिद्धूचे खरे नाव कुणाल शुक्ला असे आहे. त्याच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचे झाले तर त्याच्या आईचे नाव हे हेमांगी शुक्ला असे आहे. हेमांगी शुक्ला या देखील मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री आहे. हेमांगी शुक्ला यांनी अनेक एकांकिका आणि नाटकांमध्ये विशेष भूमिका साकारल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का आणि आपल्यांना सिद्धूचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.